माझ्याकडे अनेक जण त्यांचे छोटे छोटे प्रॉब्लेम्स घेऊन येतात आणि आजकाल एक कॉमन प्रश्न म्हणजे नजर लागते, असं वाटतं की कोणाची तरी नजर लागते. तर सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्हाला जर असं वाटत असेल ना की तुम्हाला कोणाची तरी नजर लागते, तर स्वतःला स्ट्रॉंग करा, स्वतःचा ऑरा मॅक्झिमम पॉझिटिव्ह करा. आणि जर तुम्हाला उपाय हवे असतील तर आपल्याकडे अनेक उपाय आहेत. सगळ्यात सुंदर उपाय म्हणजे इव्हिल I. Evil I हा एक असा बीड आहे की जो दिसायला खूप सुंदर दिसतो आणि तुम्हाला अशा नजरेपासूनही वाचवतो. तर तुम्ही ह्या इव्हिल आयचा उपयोग आयदर ब्रेसलेटमध्ये करू शकता, अंगठीमध्ये करू शकता, इयरिंग्समध्ये करू शकता किंवा असा एक सुंदर इव्हिल I हँगर मिळतो, तो तुमच्या वर्कस्पेसमध्ये किंवा घरामध्ये तुम्ही लावू शकता. तर इव्हिल आयचा उपयोग असा अनेक प्रकारे आपण करू शकतो. नेक्स्ट क्रिस्टल जे नजरेसाठी खूप छान आहे म्हणजे ब्लॅक टर्मोलाईन. ब्लॅक टर्मोलाईन आपण नजर लागू नये म्हणून लहान मुलांना काळी टीट लावतो, तसा हा black crystal, black tourmaline. Black टर्मोलाईनचे इतरही अनेक फायदे आहेत, पण त्याचा एक फायदा म्हणजे नजरेपासून बचाव. तर हे इव्हन ब्लॅक टर्मोलाईन पण तुम्ही ब्लॅक टर्मोलाईनचं ब्रेसलेट वापरू शकता किंवा त्याचं पेंडंट वापरू शकता किंवा ब्लॅक टर्मोलाईनचे पिरॅमिड येतात, ट्रीज येतात. ब्लॅक टर्मोलाईन एक खास असा रेकी पिरॅमिड येतो विथ रेकी सिम्बल्स. जर तुम्ही रेकी हिलर असाल तर तसा एक ब्लॅक टर्मोलाईन पिरॅमिड तुम्ही यूज करू शकता. तर मला स्वतःला असे छान असे आवडणारे हे दोन क्रिस्टल्स, इव्हिल I आणि ब्लॅक टर्मोलाईन. तर जर मला कोणी विचारलं ना तर मी ह्या दोनपैकी उपाय सुचवते. आणि जसं मी सांगितलं, सगळ्यात सुंदर उपाय आणि सोपा उपाय म्हणजे स्वतःचा ऑरा स्ट्रॉंग करा, पॉझिटिव्ह करा. ऑरा स्ट्रॉंग आणि पॉझिटिव्ह कसा करायचा हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर नेक्स्ट व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे ना Peace Admirers, ते सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान इंटरेस्टिंग व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. तर मी जी ही तुम्हाला आता छान माहिती सांगितली ना इव्हिल I आणि ब्लॅक टर्मोलाईनबद्दल, तर ही माहिती इतरांपर्यंतही पोहोचवा. कशी? हा व्हिडिओ शेअर करून. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.